भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात भूमिका बजावणारे मंगल पांडे हे सर्वांना परिचितच आहेत. तरीही संक्षिप्त माहिती घेऊ. मंगल पांडे यांचा जन्म एकोणीस जुलै अठराशे सत्तावीस रोजी उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यात झाला. वयाच्या बावीसाव्या वर्षी बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या चौतीसाव्या रेजिमेंटमध्ये ते शिपाई अथवा सैनिक म्हणून बंगाल आर्मीमध्ये भरती झाले व याच नोकरीच्या कालावधीत त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीचे विघटन होऊन ब्रिटिश राजवटीची सुरुवात झाली. याच दरम्यान सहा एप्रिल अठराशे सत्तावन्न रोजी मंगल पांडे याला कोर्टाने फाशी दिली. असा सर्वांस माहीत असलेला मंगल पांडे आपणास आठवतो. परंतु मंगल पांडे याने का इंग्रजांविरुद्ध बंड केले व त्याला माहिती पुरविणारा एक दलित व्यक्ती होता व त्याच माहिती व कारणामुळे अठराशे सत्तावन्नचा लढा झाला. तर पाहूयात ते कोणते कारण व माहिती. बंदुकीत वापरण्याची नवी काडतुसे कंपनीने म्हणजेच ईस्ट इंडिया कंपनीने तयार करून ती पलटणीतील शिपायांना वापरण्यास दिलेली होती. ती काडतुसे चांगल्या स्थितीत राहावीत म्हणजे त्यांना गंज लागू नये म्हणून त्यांच्यावर डुकराची चरबी व गाईचे रक्त चोपडण्यात येत असे. गोळीबाराच्या वेळी ही काडतुसे सैनिकांना तोंडात धरून भरावी लागत असत. या काडतुसांवर चरबी व रक्त चोपडण्याचे काम अस्पृश्य वर्गातील शिपायांना करावे लागत असे. चरबी व रक्त चोपडण्याचा विधी इतर जातींच्या शिपायांना अज्ञात होता. एके दिवशी कलकत्त्याजवळील डमडम गावात असलेल्या अस्पृश्य व ब्राह्मण सैनिकांच्या स्पर्शास्पर्शाबद्दलच्या भांडणावरून काडतुसाला गाईचे रक्त व डुकराची चरबी चोपडतात याचा स्फोट झाला. एका अस्पृश्य सैनिकाने पिण्यासाठी पाणी मागितले असता ब्राह्मणाने उत्तर दिले की तुझ्या स्पर्शाने माझा लोटा अपवित्र होईल. यावर तो अस्पृश्य म्हणाला, महाराज, आता तो आपला जातीचा अभिमान ठेवा गुंडाळून. यापुढे तुम्हाला गाईचे मांस नि डुकराची चरबी आपल्या दातांनी तोडावी लागणार आहे. ही नवी आलेली काडतुसे याच अपवित्र पदार्थांनी हेतुता माखलेली आहेत, समजलात? मंगल पांडे हा तो ब्राह्मण सैनिक. त्याची पलटण इंग्रजांना कापून काढण्यासाठी उतावीळ झाली. काडतुसांच्या प्रकाराची माहिती कळाल्यावर मंगल पांडेने एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी गोळ्या झाडून काही इंग्रज अधिकारी ठार मारले.
शिपायांनो, बंडास तयार व्हा असे ओरडत तो बॅरेक्समध्ये पळू लागला. ही बातमी चोहोकडे पसरली. ठिकठिकाणच्या पलटणींनी बंडाचा उठाव केला. बंडात तुम्ही सामील व्हा अगर सहाय्य करा अशी गुप्त पत्रे व संदेश नानासाहेब पेशवा व बहादूरशाह बादशाह यांनी ग्वाल्हेरचे शिंदे, इंदू इंदूरचे होळकर, सांगलीचे पटवर्धन, कोल्हापूरचे भोसले, हैदराबादचा निजाम, काश्मीरचा महाराजा, नेपाळचा महाराजा इत्यादी लोकांना पाठविलेली होती. पण ते कंपनी सरकारविरुद्ध शस्त्र चालविण्यास धजले नाहीत. त्याचप्रमाणे पंजाबातील शीख व नेपाळचे गुरखे हेही कंपनीच्या इमानाचे ताबेदार राहिले. कंपनीने बंडाचा बिमोड अठराशे एकोणसाठच्या एप्रिल महिन्यात केला. तर आपण पाहिले, मंगल पांडे यास एका अस्पृश्य सैनिकाने पिण्यासाठी पाणी मागितले व तो बोलतो, तुझ्या स्पर्शाने माझा लोटा अपवित्र होईल. यावर तो अस्पृश्य सैनिक जो उत्तर देतो त्यामुळेच मंगल पांडेस काडतुसाच्या बाबतीतील माहिती कळते व मंगल पांडे उठाव करतो. प्रश्न हा आहे की मंगल पांडे हा कोणत्या उद्देशाने इंग्रज सैन्यात दाखल झाला? जर त्या अस्पृश्य सैनिकाने काडतुसाची माहिती दिली नसती तर मंगल पांडेनी उठाव केला असता का? यात तर स्पष्ट दिसते की स्वधर्म संरक्षणासाठी उठाव झाला हे नक्की, परंतु स्वराज्य स्थापना ही बाब माझ्या बुद्धीस पटत नाही. का तर ते आधी मंगल पांडे इंग्रज सैन्यात का सामील झाला? मंगल पांडे याचा पिण्याच्या पाण्यावरून वाद झाला. तो अस्पृश्य सैनिक महार होता अशी माहिती हिंदुस्थानचा संपूर्ण इतिहास पुस्तकात पान नंबर पाचशे सहा पाचशे सात वर उपलब्ध आहे. ही माहिती डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर खंड एक यात व सत्तावनचे स्वातंत्र्य समर तसेच हिंदुस्थानचा संपूर्ण इतिहास या पुस्तकात उपलब्ध आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.